नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आरुषीसाठी काव्या मात्र आलेली असते कॉलेजमध्ये. त्यानंतर कोण आहे ते मुलं असं विचारून ती युगंधरपर्यंत पोहोचते. तेव्हा मात्र युगंधर कोण आहे असं ती विचारते. तेव्हा युग उठून उभा राहतो आणि तो म्हणतो मी आहे. तेव्हा मात्र तू माझ्या बहिणीला का त्रास दिला असं ती विचारते. आता मात्र युग अजूनच ॲटिट्यूड दाखवून म्हणतो, बापरे मी घाबरलो, बहिणीने मोठ्या बहिणीला आणलं आहे म्हटल्यावर मला फारच भीती वाटली. आणि त्याचं हे विचित्र वागणं बघून आता सगळ्यांनाच फार आश्चर्य वाटत असतं. इकडे मात्र काव्या म्हणते, तू का बरं तिला त्रास दिला? तर तो म्हणतो, माझ्या पार्किंगला तिने पुन्हा गाडी लावली तर मी पुन्हा त्रास देईल. तेव्हा ती म्हणती, हे कॉलेज तुझ्या मालकीचं आहे का? तेव्हा तो म्हणतो, असंच समजायचं. तर आता मात्र काव्या चिडते आणि त्याची बाईक बाजूला खेचू लागते. इतक्यातच तो तिचा हात पकडतो आणि काव्याला मात्र कोणीही टच केलेलं चालत नाही. त्यामुळे आता ती सनकन युगच्या कानाखाली वाजवते आणि यामुळे आता युग जोरातच खाली पडतो. आणि त्यानंतर ती त्याच्यावर ओरडून म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या अंगाला हात लावायची? आणि हा सगळा प्रकार बघून आता युगला प्रचंड संताप येत असतो, कारण सगळ्या कॉलेजमध्ये त्याचा अपमान झालेला असतो. इकडे मात्र काव्या त्याला सुनावते की यापुढे माझ्या बहिणीशी नीट वागायचं आणि माझ्या बहिणीशीच काय कुठल्याही मुलीला त्रास द्यायची हिंमत करायची नाही, लक्षात ठेवायचं. आणि असं म्हणून ती आरुषीला तिथून घेऊन निघून जाते. इकडे मात्र युगला आता फारच संताप आलेला असतो, कारण आता सगळ्या मित्रांसमोर तिने त्याच्या कानाखाली वाजवलेली असते. दुसरीकडे मात्र काव्याचा राग अजून शांत झालेला नसतो. इकडे जीवा तिला भेटायला येणार असतो, परंतु ती युगबद्दलच बडबड करत असते आणि तेवढ्यातच जीवा तिच्या मागे येऊन गजरा घेऊन एका पायावर बसतो. तेव्हा मात्र ती युगंधरबद्दलच बोलत असते, तर त्याला असं वाटतं की ती त्यालाच ओरडते आहे. त्यामुळे तो म्हणतो की बापरे, गुडघा चुकीचा ठेवला वाटतं मी, म्हणून तो दुसरा गुडघा बदलून पुन्हा तिला गजरा देऊ लागतो, परंतु ती अजूनच बडबड करते. त्यावर नंतर ती त्याची माफी मागू लागते, सॉरी, जरा कॉलेजमध्ये असा मॅटर झाला त्यामुळे तुझ्यावर सगळा राग निघाला. परंतु मग तो विचारतो, मग तू त्याला काय केलं? तर ती म्हणते की मी सनकन त्याच्या कानाखाली वाजवलं. तर जीवा म्हणतो, तू वाजवली, बापरे, नशीबच म्हणायचं त्याचं, निदान त्याला टच तरी केलं तू. आणि असं म्हटल्यावर अजूनच ती त्याच्यावर चिडते. दुसरीकडे घरी आल्यावर युग मात्र सगळा पसारा करत असतो आणि सगळ्या वस्तू तोडफोड करत असतो, कारण त्याला खूप राग आलेला असतो. दुसरीकडे मात्र जीवा आणि पार्थ दोघं पार्टीविषयी बोलत असतात. इतक्यात त्याचं लक्ष युगकडे जातं की तो वेगळ्याच कुठल्या तरी गोष्टीमध्ये आहे. तर तेव्हा पार्थ त्याला विचारायला जातो, परंतु जीवा म्हणतो, तू तयार हो पार्टीसाठी, मी बघतो. आणि त्याचा मूड खराब असतो, त्यामुळे तो जीवाशी सुद्धा नीट बोलत नाही. आणि इकडे जीवा सांगतो की माझ्या मैत्रिणीच्या बहिणीला कोणीतरी तुझ्या कॉलेजमध्ये त्रास दिला आहे. तर तेव्हा इकडे युग म्हणतो चालेल, मला चांगला चान्सच पाहिजे होता. आणि इकडे आता जीवा म्हणतो तसं काही करायचं नाहीये आणि त्याला समजावून तिथून निघून जातो. इकडे देशमुख फॅमिली आणि मोहिते फॅमिली त्याच पार्टीमध्ये आलेले असतात. त्यानंतर मात्र आता दोघेही जण एकमेकांना शेक हँड करतात आणि खूप दिवसांनी भेट झाली असं बोलतात. त्यानंतर दोघांच्या मिसेसही एकमेकांना भेटतात आणि इकडे समोर पार्थ आणि नंदिनीला बघून दोघांना आश्चर्य वाटतं आणि तुम्ही इथे म्हणून असं बोलल्यावर त्यांचे आईवडील विचारतात, तुम्ही एकमेकांना ओळखतात का? येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की तिथे शनाया आलेली असते आणि ती मात्र आता पार्थवर खूपच इम्प्रेस होते. त्यानंतर ती पार्थला साईडला घेऊन बोलू लागते, तर नंदिनी त्यांच्यातून बाजूला होऊन दुसरीकडे बोलायला जाते. इतक्यात मात्र पार्थ पुन्हा नंदिनीशी बोलायला जातो आणि आता ते मात्र शनायाला आवडत नाही. ती तिच्या वडिलांना जाऊन सांगते की मला पार्थसोबत लग्न करायचं आहे आणि पुन्हा नंदिनीसोबत बोलत असलेल्या पार्थला घेऊन ती बाजूला घेऊन येते आणि तेव्हा मात्र पार्थ म्हणतो हा काय प्रकार आहे? तर तेव्हा ती म्हणते तू आजपासून माझा होणार आहे. आणि हे ऐकून पार्थला फारच विचित्र वाटतं आणि ही गोष्ट नंदिनीसुद्धा ऐकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.